उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या पत्नी sunetra pawar यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड. केंद्रातून मंत्रिपदाची ऑफर आल्यास स्वीकारणार असल्याचं त्यांनी आधीच स्पष्ट केले आहे. लोकसभेमध्ये बारामतीमधून उभ्या राहिलेल्या sunetra pawar यांचा सुप्रिया सुळे यांच्याकडून पराभव झाला होता. त्यानंतर राज्यातील पोटनिवडणुकीसाठी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडून अर्ज दाखल केला होता. sunetra pawar एकमेव उमेदवार असल्याने त्यांची बिनविरोध निवड निश्चित मानली जात होती. sunetra pawar यांच्या विजयानंतर पुण्यामध्ये कार्यकर्त्यांकडून त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सध्या एनडीएमध्ये असलेल्या सरकारमध्ये कोणतेही मंत्रिपद मिळालेले नाही. एनडीएमध्ये प्रफुल्ल पटेल यांना राज्यमंत्रीपदाची ऑफर देण्यात आली होती. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने ती फेटाळली. त्यामुळे sunetra pawar आता केंद्रात मंत्री होणार की नाही याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. मित्रांनो, अशाच राजकीय आणि सामाजिक बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला करा लाईक.